किरकोळ कारणावरूनही आईकडून शिवीगाळ व मारहाण करून क्रूर वागणूक दिली जात असल्याची तक्रार 17 वर्षीय मुलीनं आपल्या आईविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री उशिरा फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी ही 17 वर्षीय असून तिच्या आईकडून सतत किरकोळ कारणावरून शिवीगाळ व मारहाण करून क्रूर वागणूक दिली जात आहे. मंगळवारी घरी आलेल्या त्या व्यक्तीवरून भांडण होऊन शिवीगाळ व मारहाण करण्यात आले. त्याला बोलू नको असं म्हणल्याने हा प्रकार घडला. एरवी किरकोळ कारणावरून मारहाण केली जात असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यात या प्रकरणी भारतीय दंडविधान कलम 323 सह मुलीची काळजी व संरक्षण अधिनियम कलम 75 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास हवालदार बनसोडे करीत आहेत.